Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल घुले यांच्या प्रचारार्थ ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात परंडा शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. बुधवारी परंडा येथे नवनाथ वाघमारे यांनी थेट आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि डॉक्टर राहुल मोटे यांच्यावर सडकून टीका केली. प्रचार रॅली झाल्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना नवनाथ वाघमारे म्हणाले की इथला एक उमेदवार दहशत व दडपशाही निर्माण करतो, तर दुसरा उमेदवार कार्यकर्ते यांचे स्वसंरक्षण करू शकत नाही. तुम्ही आम्ही इथल्या व्यवस्थेला पर्याय दिला पाहिजे. या निवडणुकीत डॉक्टर राहुल घुले यांना विजयी करा. आपले हक्क अधिकार टिकले पाहिजेत. समाजकारण करून भागणार नाही, राजकारण करावं लागेल, सभागृहात गेलं पाहिजे, असं नवनाथ वाघमारे यांनी म्हटलं. यावेळी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे, राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार राहुल घुले, मराठवाडा संपर्क प्रमुख आश्रुबा कोळेकर, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पाटील, नाना मदने, पंडित मारकड, राष्ट्रीय समाज पक्षाचे परंडा तालुकाध्यक्ष मनोज पाडुळे, गजानन सोलंकर, मैनुद्दीन पठाण, मृतुजा सय्यद यांच्यासह आदी जण उपस्थित होते.
मला असं माहिती कळाली की तुमचे या मतदारसंघाचे गुंडगिरी करणारे आणि दडपशाही करणारे आमदार तानाजी सावंत हे मतदारसंघात सांगतात की दीड हजार कोटी काहीतरी निधी आणलाय, परंतु मी आता तुमच्या मतदारसंघात फिरत असताना मला असं जाणवलंय की कुठेही दीड हजार कोटी नाही, दीडशे कोटीचा सुद्धा निधी वापरलेला आला असं मला जाणवलं नाही. कारण हे फक्त गुंडगिरी करू शकतात. की दीड हजार कोटी आणले असे आणि पूर्ण खिशात घालण्याचं काम, पूर्ण मलिदा लाटण्याचं काम केलं आणि त्या पैशाच्या जोरावर गुंड पोसण्याचं काम करायचं आणि या मतदारसंघात दडपशाही निर्माण करायची. खरं तर आमच्या त्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या उमेदवाराला सुद्धा कुठेतरी म्हणजे अटक करण्याची धमकी दिली. म्हणजे यांच्या बापाचा राज आहे का? या राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानावर चालणारा राज्य आहे. इथं काय कुणाच्या गुंडगिरीला आम्ही भीक घालत नाही. आणि या मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करू शकतो की कुणाची तुम्हाला भीती वाटत असेल तर मला फोन करा, मी कुणाच्या बापाला घाबरत नाही. कारण आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने चालणारे लोक आहोत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेच्या मतदाना दिवशी येणाऱ्या वीस तारखेला नक्कीच अशा गुंडगिरी आणि दडपशाही आणि दादागिरी करणाऱ्या लोकांना जर घरी पाठवायचं असेल आणि त्याचबरोबर जे स्वतःच्या सहकार्याचं, स्वतःच्या कार्यकर्त्याचं रक्षण करू शकत नाहीत अशा निष्क्रिय राहुल मोटेंना जरी घरी पाठवायचं असेल पाठवायचंय त्यासाठी येत्या वीस तारखेला नक्कीच या सिटी समोरील बटन दाबून डॉक्टर राहुल घुले यांना विजयी करतील आणि या मतदारसंघातील दहशत असेल ही पूर्ण संपून टाकण्याचं काम येणार आम्ही येणाऱ्या काळात करणार आहोत.
सगळा समाज, जसं आमचे ओबीसीचे नेते नवनाथआबा वाघमारे यांनी सांगितलं, ते त्यांना आता भूम वाशी या दौरा करून आम्ही परंड्याला आलो. आता चांगला प्रतिसाद आहे, जनतेचं प्रेम आहे. खेड्यापाड्यात मी स्वतः जातोय. आता लोक म्हणतात, साहेब आम्ही पुढे येऊ शकत नाही, परंतु बटन दाबायला चुकणार नाही. अशी पोचपावती मला, माझ्या कार्याची पोचपावती जनतेच्या मनातून मिळत आहे आता.
बरं, अं, तुम्हाला काही उमेदवाराकडून किंवा काही नेत्याकडून असे काही धमक्या आलेत का? अशी काही चर्चा?
हो, मला माझ्याच गावामध्ये जयवंतनगर गावी मला सध्याचे विद्यमान आमदार नामदार तानाजीराव सावंत साहेब यांनी धमकी दिली की माझ्या मूळ गावात जयवंतनगरला की मी सव्वीस तारखेला डॉक्टर घुलेला जेलमध्ये टाकणार. तर मी त्यांना प्रश्न विचारला की जेलमध्ये का टाकणार? मी मोफत ऑपरेशन केले म्हणून, मोफत डीपी वाहतूक शेतकऱ्याला बांधापर्यंत सर्व्हिस दिली म्हणून, मोफत म्हातारे ज्येष्ठ लोकांना काठीचा आधार दिला म्हणून, का ओबीसीसाठी मी बॉन्ड लिहून दिला म्हणून कशासाठी जेलमध्ये टाकणार? म्हणजे मी काय पाप केलंय? जर उमेदवार दुसऱ्या उमेदवाराला धमकी देत आहे तर कायद्याचं राज्य आहे का नाही आपल्याकडे? धमकी देऊ शकत नाही तुम्ही. हा, राजकारण करा, सगळं करा, पण दडपशाहीचं, गुंडगिरीचं राजकारण करू नये ही माझी विनंती आहे.
तुम्ही त्याला.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.